तर वटपौर्णिमेसाठी मी ताट तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, दोरा, आंबा, परत ओटीचं सामान, दोन जांभळे, फूल, वस्त्रमाळ, उदबत्ती, दिवा टिकत नाही म्हणून कापूर घेतलेला आहे दिव्यामध्ये, थोडेसे गहू आणि पाणी. तर हे म्हणजे अशा पद्धतीनं मी घेतलेले आहे आणि आता तयार पण झालेले आहे, साडी घातलेली आहे, मस्तपैकी मेकअप केलेला आहे. तर चला आपण जाऊया वट वड पूजण्यासाठी. तर दक्ष व्हिडिओ काढत आहे, त्यामुळं व्हिडिओ थोडा तुम्हाला हलताना दिसेल. तर निघालोय आता आपण. तर त्याप्रमाणे बघा मी इथे पूजेच्या इथं पोहोचलेले आहे आणि अशा प्रकारे हे हळदी कुंकू लावून वडाची ओटी भरून परत नारळ, जांभळ म्हणजे जेवढं काही आणलेलं आहे तेवढं त्या ओटीमध्ये घेऊन आपल्याला वडाच्या इथे ठेवायचं आहे आणि नंतर त्याची आरती करायचं आहे. तर म्हणतात ना की वटपौर्णिमेला सकाळपासून दिव संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही म्हणजे येऊन ही पूजा केली करायचीच असते. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर तेव्हाच तुम्ही करू शकत नाही किंवा कोणी आजारी असेल, कोणी अंथरुणात असेल तर तेव्हा तुम्ही घरी एखाद्या वडाचे म्हणजे झाड काढू शकता रांगोळीने आणि त्याची आपण पूजा करू शकतो. काही ठिकाणी फांदी वगैरे आणून पण करतात. तर हे बघा दक्षला थोडंसं जमत नव्हतं, तर कसा तरी त्यांनी हा व्हिडिओ काढलेला आहे. ते बघा अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. मला पूजा करण्यासाठी पाच वाजले होते ऑफिसवरून यायला आणि आता पूजा केली तर आता आपण त्याला आरती करू वडाची. हे बघा आरती पण झाली. त्यानंतर दोरा गुंडाळू आणि जे काय आपण मनामध्ये म्हणतो की जन्मजन्मी हाच नवरा भेटावा, तर अशी आपण तिथं इच्छा म्हणजे व्यक्त करायची आहे की मला हाच नवरा हवा आहे असं म्हणजे लिहिलेलं आहे. आणि हे प्रत्येक स्त्री ही अशीच म्हणजे ह्याच पद्धतीने करते आणि असंच म्हटलं जातं. तेव्हा सुरुवात करूया. दक्ष थोडासा लांब राहिला होता, उभारला होता, त्यामुळे त्याला व्हिडिओ काढताना थोडा प्रॉब्लेम येत होता. तर हे बघा, तर अशा प्रकारे हे पहिली फेरी आपण करत आहात. तर अशा मी पाच फेऱ्या केलेल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलं नाही कारण मग व्हिडिओ आहे ना खूप वेळाचा झाला असता. तर ही अशा प्रकारे माझी एक फेरी कंप्लीट झालेली आहे. हे बघा एक कंप्लीट झालेली आहे.
आम्हाला म्हणजे खूप जवळ आहे वडाचे झाड, एकदम दारासमोरच आहे, त्यामुळे कुठं लांब जायची गरजच नाही आहे. ते अशा प्रकारे नंतर त्यानंतर दोरा गुंडाळून झाल्यानंतर पाणीही आपण ते वाहतो. तर कोणी दोन चक्कर पाणी म्हणजे दोन चक्कर मारून ते पाणी टाकतं, कोणी एक चक्कर मारून टाकतं. तर हे अशा प्रकारे पूर्ण माझी वटपौर्णिमेची पूजा पूर्ण झालेली आहे. आणि मग म्हटलं आता चला सुवासिनी कोणी दिसतात का त्यांना हळदी कुंकू लावूया, त्यांची ओटी भरूया. एक तर दिवसभर काहीच पोटात नव्हतं, त्यामुळं पाय थरथर कापू लागले होते. आणि जेव्हा मी त्यांना <laughs> कुंकू वगैरे लावत होते तेव्हा माझा तोल पण गेलेला दिसेल तुम्हाला इथे. तर एवढा एवढ्या उशिरा जाऊन पण मला तिथे काही म्हणजे स्त्रिया दिसल्या आणि मला त्यांची ओटी पण भरता आली आणि म्हणजे हळदी कुंकू पण घेता आलं त्यांचं मला. तर आणि नशीब पाऊस नव्हता आला. तर अशा प्रकारे हे बघा माझी वटपौर्णिमेची पूजा पूर्ण झालेली आहे. तर असा हा व्हिडिओ काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि जे कोणी चॅनलला लाईक नसेल केलेले त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.